नमस्कार, मी नितीन पाटील मुळे, नंबर वन न्यूज चॅनल प्रस्तुत गर्जा महाराष्ट्र माझामध्ये आजच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत करीत आहे. बघूया आजच्या ठळक बातम्या.
जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढविणे काळाची गरज, असे प्रतिपादन हेमंत ठाकरे धामणगाव रेल्वे अंजनसिंगी येथील उत्तम कापूस निर्मिती प्रकल्प कार्यक्रमात ते बोलत होते. बीसीआय कॉटन कनेक्ट आणि विकास गंगा समाजसेवी संस्था घाटंजी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित कार्यक्रमात संचालक संजय घावट यांच्या इनपुट सेंटरमध्ये पी यू सिक्स्टी फोर धामणगाव व तिवसा ब्लॉक पी सी आय शेतकऱ्यांचा अभ्यास दौरा आणि पुनरुत्पादन शेती पद्धती प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्षीय स्थान सौ रुपालीताई गायकवाड, तर प्रमुख अतिथी अखिल देवजी, उत्तम कापूस प्रकल्प रिलेशनशिप मॅनेजर हे होते. तर Hemant Kumar Thakare, Programme Integration Director, Cotton Connect, Utkarsha Tembre madam, कार्यक्रम व्यवस्थापक, Cotton Connect South Asia Limited, Ravindraji Samarth, जिल्हा समन्वयक, विकास गंगा समाजसेवी संस्था घाटंजी, कुमारी वैष्णवी तालन, तालुका व्यवस्थापक, विकास गंगा समाजसेवी संस्था घाटंजी, संजय घावट, संचालक, जैविक निविष्ठा केंद्र, प्रितेश धसकट, गट प्रमुख, सेंदोळा बुद्रुक यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करून उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक कुमारी वैष्णवी तालन यांनी केले. यावेळी त्यांनी बी सी आय या प्रकल्पाविषयी माहिती दिली. तर कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी तथा मार्गदर्शक हेमंत कुमार ठाकरे यांनी शेतकऱ्यांना जमिनीचा सेंद्रिय कर्ब, सेंद्रिय कर्बाची कहाणी आणि कथा सांगितली. जमिनीतील सेंद्रिय कर्ब व बायोचार पद्धतीचा वापर केल्याने जमिनीतील सेंद्रिय कर्बाचे प्रमाण वाढण्यास मदत होते, हे शेतकऱ्यांना बायोचारच्या प्रात्यक्षिकातून समजावून सांगितले. तर शेणखत व गांडूळ खताचा वापर आणि त्यातील कार्बनचे प्रमाण समजावून सांगितले. बायोचार पद्धतीचा वापर केल्याने सेंद्रिय कर्बाचे प्रमाण वाढण्यास मदत होते हे पटवून दिले व शेतकऱ्यांच्या प्रश्नाचे निराकरण केले.
प्रवीण राम यांनी दिनदर्शिकाचे वाचन करून महत्त्व पटवून दिले. नितेश धसकट यांनी आपले मनोगत व्यक्त करताना बी सी आय प्रकल्पामुळे झालेला फायदा, अनुभव विशद केला. शेवटी मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले व उपस्थित शेतकऱ्यांना वनभोजन व दिनदर्शिका वितरित करण्यात आली. डेमो प्लॉटच्या माध्यमातून शेतकऱ्यांना माहिती देण्यात आली. यावेळी धामणगावात तिवसा तालुक्यातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार संजय तल्हार यांनी मानले. तर कार्यक्रम यशस्वी करण्याकरता कुमारी वैष्णवी तालम, स्वप्नील दोडके, संतोष मेश्राम, निलेश पाटमांजे, नितीन चौधरी, अतुल चौधरी, अंकुश मोरे, प्रवीण रामटेके यांनी अथक प्रयत्न केले.